गोष्ट मला जी खटकते की सरकारचं धोरण ते कामाची उदासीनता त्यामध्ये अडकलेला प्रकल्प म्हणजे पुणे नाशिक रेल्वे या रेल्वेच्या संदर्भामध्ये मला आपल्याला सांगू इच्छितो दोन हजार पाच सालापासून मी याचा पाठपुरावा करतोय पा। जसं एखादं आपत्य असतं स्वतःचं त्याप्रमाणे हे रेल्वे प्रकल्प हा मी माझा आपत्य समजून गेले वीस वर्ष त्यासाठी संघर्ष करतोय भांडतो आहे कुणालाही कल्पना नसेल परंतु दोन हजार पाच ते दोन हजार एकोणीस चौदा वर्ष प्रत्येक रेल्वेच्या अर्थसंकल्पामध्ये किंवा बजेटमध्ये पुणे नाशिक रेल्वेची भूमिका मी म्हण पटवून देत आलो काही रेल्वे मंत्र्यांनी त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला त्यामध्ये लालू प्रसाद असतील बन्सल असतील जे रेल्वेमंत्री नंतर मल्लिकार्जुन खरगे हे सुद्धा रेल्वेमंत्री होते परंतु खऱ्या अर्थानं याला चालना मिळाली ती सुरेश प्रभू रेल्वेमंत्री झाल्यानंतर दोन हजार चौदाला दोन हजार पंधराला मी त्याच्यावर भाषण केलं की के हा प्रकल्प किती महत्वाचा आहे सुरुवातीला पहिल्या बजेटमध्ये सुरेश प्रभूने त्याचा उल्लेख केला नाही मी माझ्या संतप्त प्रतिक्रिया चॅनेलला दिल्या संसदेमधून त्या दिवशी रात्री सुरेश प्रभूंनी मला फोन करून बोलून घेतलं मला फोन केला की असं का तुम्ही आपले संबंध जुने आहेत आपण रेल्वे खात्यावर माझ्यावर टीका केली म्हटलं मला सुरेशजी तुम्हाला वैयक्तिक टीका करण्या पाठवण्याचा उद्देश की हा प्रकल्प किती महत्वाचा आहे हे सांगण्यासाठी मी सगळं केलं Okay. मग त्यांनी मला बोलवलं दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेलो प्रकल्प सांगितला अनेक बैठका झाल्या आणि दोन हजार सोळाच्या बजेटमध्ये त्यांनी ह्या प्रकल्पाचा समावेश केला आणि दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस तीन वर्षामध्ये खूप जलद गतीने रेल्वेचा प्रकल्प तीन वर्षामध्ये डीपीआर तयार होणं तशी खूप मोठी गोष्ट असते रेल्वेचं एक पिंक बुक असतं पिंक बुक म्हणजे त्या प्रकल्पामध्ये समावेश झाल्यानंतर तो प्रकल्प पूर्ण व्हावा लागतो पिंक बुकमध्ये समावेश झाला त्याच्यावर बजेटमध्ये हे केलं आणि प्रकल्पाला सुरुवात झाली सुरुवातीच्या काळामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार म्हणजे केंद्राने असं ठरवलं की राज्याचे पन्नास टक्के आणि केंद्राचे पन्नास टक्के असं भागभांडवल जमा करून हा प्रकल्प उभा करायचा सुरुवातीला आम्हाला वाटलं नव्हतं की इतका मोठा प्रकल्प असेल कन्व्हेन्शनल म्हणजे जशी आता गाडी जाते रेल्वे गाडी तसे प्रकल्प करायचं ठरलं त्याला सात हजार कोटी सहा हजार कोटीचं बजेट लागणार होतं मग कंपनी स्थापन झाली एम आर आय डी एल किंवा आता महाराष्ट्र रेल कॉर्पोरेशन राज्य सरकारनं पन्नास टक्के टाकले केंद्र सरकारनं पन्नास टक्के टाकले कंपनी स्थापन झाली आणि मी एका पर्टिक्युलर अधिकाऱ्याचा आग्रह धरला आज जे एम डी आहेत महारेलचे त्यांचं नाव आहेत राजीव जयस्वाल त्यांना रेल्वेमध्ये खूप अनुभव एक चांगले टेक्निशियन इंजिनियर असणार चांग मोठ्या पदावर काम केलेले एम डी म्हणून त्यांना आपण इथं महाराष्ट्रामध्ये त्यांना निमंत्रित केलं त्यांनी कार्यभार सुधारल्यानंतर आमच्या मनामध्ये असं आलं की हा प्रकल्प पारंपरिक रेल्वे करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करावं आणि वेगळं करावं या भावनेतून आम्ही त्याला जन्म दिला सेमी हायस्पीड रेल्वेच आता सेमी हायस्पीडच सर्वे केला बजेटिंग केलं एस्टिमेट करायला वर्ष दीड वर्ष दोन वर्ष गेले आणि ते बजेट आलं साधारण तेरा हजार कोटी रुपयाचं तर तेरा हजार कोटी रुपयापैकी असं ठरलं की तीन हजार राज्य सरकार देईल तीन हजार केंद्र सरकार देईल आणि उरलेले सात आठ हजार कोटी रुपये हे बाजारातून आपण उभे करायचे मार्केटमधून ही सगळे संकल्पनेमध्ये मी स्वतः त्यामध्ये प्रत्यक्ष सहभागी होतो प्रत्येक मिटिंगमध्ये प्रत्येक निर्णयामध्ये प्रत्येक चर्चेमध्ये असं करता करता हा प्रकल्प सोळा हजार कोटी रुपयापर्यंत गेला सतरा अठरापर्यंत सोळा हजार एकोणचाळीस कोटी रुपयाचा प्रकल्पाचं डी पी आर तयार झाला डी पी आरला सुरेश प्रभू आणि या सगळ्या मंडळींना मान्यता दिली आणि मग त्यानंतर असं ठरलं की हा प्रकल्प राबवायचा म्हणून सुरुवातीला पन्नास पन्नास कोटी जुनी सरकारनं दिले नंतर उरलेले साडेचारशे साडेचारशे कोटी असे एक हजार कोटी रुपये जमा झाले त्यातून भूसंपादन चालू झालं भूसंपादन चालू व्हायला आणि दोन हजार एकोणीस चालू राहायला माझी कारकीर्द लोकसभेची संपायला एकच वेळ मग दोन हजार एकोणीसला माझा पराभव झाल्यानंतर आम्ही ज्या गोष्टी योजल्या त्याचं अंमलबजावणी करायची करावी व्हावी अशी आमची अपेक्षा होती त्यामध्ये आमचं ठरलं होतं की पंधराशे ते सोळाशे कोटी रुपये हे भूसंपादनाला लागतील दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये पण नंतर असा जो काही कारभार चालू झाला त्यामध्ये एकाच गावात हवेली तालुक्यात एकाच गावामध्ये जवळजवळ दोनशे कोटी रुपये भूसंपादनाला गेले ज्या जागेची जिम्मत किंमत चार लाख रुपये गुंठा होती त्या जागेला प्रशासनानं भूसंपादन खातं रेल्वे खातं महसूल खातं यांनी बत्तीस लाख रुपये प्रति गुंठ्याला दिले म्हणजे रेल्वेला लुटल्यासारखं जमा होतं एकाच गावात नंतरची गावं इतक्या मोठ्या प्रमाणात पैसे दिल्यामुळं माझ्याकडं लोक मागायला लागले की आमची जमीन जी काय शिक्के मारले ती लवकर घ्या आम्ही द्यायला तयार आहे लवकर घ्यायला तयार पण नंतर मी इन्क्वायरी लावली मी दिल्लीला गेलो रावसाहेब दानवेंकडे तक्रार केली की बाबा तुम्ही एका गावात जर दोनशे कोटी को रुपये खर्च करणार असेल तर आपली गाव आहे जवळजवळ हजार गाव आहेत कसं काय होणार आहे मग होता होता ते काम चालू झालं बाकीच्या नंतर सरकारनं नवीन मंत्री आले रेल्वे मंत्र्यांनी ठरवलं की आता आपण काम थांबूया त्यांना वाटलं की आपण रेल्वेचा प्रकल्प इथं कशाला घ्यावा आपण दा रेल्वेने का करू नये महाराष्ट्र सरकार कशाला मध्ये या सगळ्या वैयक्तिक गोष्टीच्या हेवे द्याव्यामुळं हा प्रकल्प अजूनही रेंगाळत पडलेला आहे गेल्या आठवड्यापूर्वी मी पेपरमध्ये वाचलं रेल्वे मंत्री वैष्णव यांनी जाहीर केलं की आता डी पी आर तयार झालेला आहे आणि हा रेल्वे प्रकल्प जे एम आर टीला वगळून ती जागा वगळून बाकी ठिकाणावरून जाईल परंतु वस्तुस्थिती अशी आहे असा कुठलाही डी पी आर तयार झालेला नाही असा कुठलाही निर्णय झालेला नाही आणि ज्या पद्धतीनं प्रशासनानं म्हणजे महाराष्ट्र रेलचे महारेलचे अधिकारी सोडून दिल्लीतल्या प्रशासना लोकांनी किंवा महाराष्ट्रातल्या काही राजकारणी लोकांनी हा प्रकल्प चाकण राजगुरुनगर मंचर नारायणगाव आळे फाटा न जाता लोणी काळभोर लोणी का लोणीकंद शिकरापूर मार्गे नगरला जायचा तिथून शिर्डीवरून हा प्रकल्प नाशिकला जायचा आणि एने करून आपला हा भाग आहे उत्तर पुणे जिल्हा त्याला टाळायचं असं ठरलं त्यामुळं अजूनही त्याच्यावर काही स्पष्ट निर्णय झालेला नाही सरकार उदासीन आहे गेले पाच वर्षात सहा वर्षात कुठल्याही प्रकारे त्याचा पाठपुरावा झाला नाही कुठल्याही लोकप्रतिनिधी किंवा सरकार उदासीन आहे तुम्ही सांगताय तुमचा ड्रीम प्रोजेक्ट होता परंतु विद्यमान खासदार त्याच्यामध्ये अपयशी झाले त्यांचा पाठपुरावा झाला नाही असं तुम्हाला वाटतंय कसं आहे तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मला दुसऱ्यांच्या बद्दल काय फारसं बोलायचं नाही परंतु मी असताना माझ्या पद्धतीनं हे माझं घरातलंच काम आहे हे माझं पेट प्रोजेक्ट आहे म्हणून मी प्रचंड पाठपुरावा केला सगळ्यांशी संघर्ष केला सगळ्यांशी भांडलो परंतु नंतरच्या काळामध्ये तसा काही पाठपुरावा झाला नाही खासदाराने श्रेय घेण्याचा प्रयत्न केला आता त्यांनी काय केलं मला त्याच्याशी फारसं काय देणं गेलं नाही पण मी एवढं सांगू इच्छितो की मी प्रकल्प मी तिथून माझ्यानंतर फाईल ज्या टेबलवर होती त्याच टेबलवर हो आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे फारसं काम झालेलं नाही असं मला दुर्दैवानं सांगा असं वाटतं